गेल्या काही दिवसांपासून बीड, धाराशिव आणि एकूणच महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे शेतकरी हैराण झालाय. पै पै जमा करून जुळवलेला संसार त्याचा उद्ध्वस्त झालाय. मुलाबाळांचं शाळेचं साहित्य सुद्धा वाहून गेलंय. या सगळ्या बातम्या आपण टीव्हीवर सतत पाहतोय सुद्धा, त्याबद्दल हळहळ सुद्धा व्यक्त केली जातीये. पण या सगळ्यात शेतकऱ्यांची एक मागणी जोर धरताना दिसतीये आणि ती म्हणजे ओला दुष्काळ नको तर राष्ट्रीय आपत्ती जाहीर करा. या पार्श्वभूमीवर किल्लारी इथे भारतीय किसान युनियनचे राजकुमार सस्तापुरे यांनी शेतकऱ्यांसह रास्ता रोको करत ठाम भूमिका मांडली आहे की ही सगळी परिस्थिती म्हणजे फक्त नुकसान नाही तर एक प्रकारची राष्ट्रीय आपत्ती आहे. महाराष्ट्रात मागील दहा दिवसांपासून सलग सुरू असणाऱ्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं जीवन अक्षरशः उद्ध्वस्त झालंय. घरं, शेती, पिकं आणि जनावरं सगळ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यामुळे राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच लागू करून व्यापक पातळीवर मदत कार्य सुरू करावं. तसंच प्रत्येक नेता लोकप्रतिनिधी म्हणतोय की ओला दुष्काळ जाहीर करा, पण कोणीच राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन कायदा लागू करण्याबाबत का बोलत नाहीये असा प्रश्न सस्तापुरे यांनी विचारलाय. पण या मागणीमागे कारण काय आहेत, ओला दुष्काळ जाहीर करण्याचे निकष कोणते आहेत आणि राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन कायदा काय आहे? तर ओला दुष्काळ जाहीर करण्याचे निकष आहेत शेतीचं नुकसान तेहतीस टक्के किंवा त्यापेक्षा अधिक झालं आहे का, तालुक्यात किंवा गावात एका दिवशी पासष्ट मिलीमीटर पेक्षा अधिक पाऊस चोवीस तासात झालाय का, सद्यस्थितीची पाहणी करणं, शेतकऱ्यांची प्रत्यक्ष हानी किती झाली आहे या अहवालांच्या आधारे जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, राज्य सरकार ओला दुष्काळ घोषित करतं. तर राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन कायद्यानुसार एखाद्या राज्यात आपत्तीजन्य परिस्थिती निर्माण झाल्यास केंद्र सरकार थेट हस्तक्षेप करू शकतं. आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण सक्रिय होतं आणि मदत केवळ तात्पुरत्या भरपाईपुरती मर्यादित राहत नाही, तर त्याऐवजी पुनर्वसन, पुनर्बांधणी, आर्थिक मदत, अन्नधान्य, निवारा, आरोग्य सुविधा अशा सर्वसमावेशक उपाययोजना या कायद्यांतर्गत केल्या जातात. त्यामुळे शेतकरी विचारतोय की आम्ही अतिवृष्टीनं उद्ध्वस्त झालोय, आमचं पीक पाण्यात गेलंय, जनावरं मरून गेली आहेत, घरं कोसळली आहेत, तर अशा वेळी सरकारची फक्त साडेआठ हजार रुपयांचीच मदत का असावी? आपण जर विचार केला तर राज्यावर सध्या नऊ कोटी बत्तीस लाख रुपयांचं कर्ज आहे आणि यामुळे राज्याची आर्थिक घडी बसवण्यात सरकारची तारेवरची कसरत सुरू असल्याचं दिसतंय. पण अशा सगळ्या परिस्थितीत सरकारवरील आर्थिक भार आणखी वाढू नये यासाठी सरकार शेतकऱ्यांना खोट्या आश्वासनात किंवा घोषणेमध्ये गुंडाळण्याचा प्रयत्न करतंय असं बोललं जातंय. आता प्रश्न एका जिल्ह्याचा नाहीये तर संपूर्ण राज्याच्या शेतकऱ्यांच्या अस्तित्वाचा आहे. कारण सरकारने उचललेली मदतीची पावलं जरी स्वागतार्ह असली तरीही खरंच मदत म्हणजे राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन कायदा लागू करणं आणि त्यानुसार शेतकऱ्यांना सरसकट पुरेशी आणि तातडीची नुकसान भरपाई देणं हीच राहील अशी भावना बळीराजाची आहे. पण तुम्हाला काय वाटतं, राज्य सरकार हे आणखी आर्थिक भार नको यासाठी शेतकऱ्यांना ओला दुष्काळाच्या घोषणेत गुंडाळण्याचा प्रयत्न करतंय का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये.